गाड्या उभ्या करा आणि गाड्या सोडायचा प्रयत्न करा. कोण होतोय 14वा कट विजेता? सुटला 14, सुटला 14 मध्ये एक सुटल्या बरोबर बाहेर गेला. सुंदर अशी गाडी पृथ्वी आड्या. बबलू चाचाचं ड्रायव्हिंग, चिख्या आणि सर्जाची गाडी. गड क्रमांक 14चा निकाल, निकाल आणि निकाल. गड क्रमांक 14चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून पाली गाडी. डीजे ग्रुप या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाली अजित शेठ जगताप, अमर शेठ जगताप कारुंडीकरांच्या चिक्याची आणि त्याच्या.